नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, लाडकी बहीण योजना या संदर्भात ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेले आहेत पण अजून त्यांना पैसे पडलेले नाही आहेत, तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली अपडेट आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मित्रांनो, काय म्हणाले आहेत माननीय मंत्री जाणून घेऊया. व्हिडिओला सुरू करूया. लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार या संदर्भात महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरेंनी एक मोठी घोषणा केलेली आहे, मोठं अपडेट दिलेलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना राज्य सरकारने अंमलात आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोट्यावधी महिलांनी पात्र ठरल्या आहेत. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात प्रत्येक 1,500 रुपये दिले जात आहेत. काही महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. दरम्यान माझी लाडकी बहीण योजनेसाठी कधीपर्यंत अर्ज करता येणार आहे, तसेच सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यांना कधीपर्यंत पैसे पडणार आहेत, त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये कधी जमा होणार आहेत, या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात आदितीताई नेमकं काय म्हणाले आहेत बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अजून विस्तारत जाणार आहे असा प्रश्न विचारला असता मंत्री आदितीताई म्हणाल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात जे अर्ज आलेले आहेत तसेच सप्टेंबर महिन्यात जे अर्ज आलेले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असेही त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. तसेच ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांना आम्ही लवकरच लाभ वितरित करणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेत त्यांना देखील लाभाची सुरुवात ही महिन्यात होईल. तसेच सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो लाभ पात्र महिलांना लवकरच वितरित करण्यात येईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्याच्या माननीय मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे की मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचे पैसे हे सप्टेंबर महिन्यातच तुम्हाला मिळणार आहेत. अजून तरी त्यांनी तारीख डिक्लेअर केलेली नाही आहे. तसेच मित्रांनो, ही सर्व माहिती महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल पेजवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊनही पाहू शकता. दिलेली माहिती जर योग्य वाटत असेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही त्या संदर्भातही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.